आज आजच्या या विजयी सोहळ्यासाठी आणि विजयी उत्सवासाठी उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या माय माऊली आणि ज्यांच्या विजयाच्या गुलालात खऱ्या अर्थानं आपण सगळे गुलाबी झालो ते आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय हो मुश्रीफ साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय बाबा उपस्थित सर्वच व्यासपीठ सन्माननीय दादा सगळ्यांची नावं घेत मी वेळ वाया घालवत नाही मी व्यासपीठाची क्षमा मागून सगळ्यांच्या उपस्थित असलेल्या आदरणीय मुश्रीफ साहेबांच्यावर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते ज्येष्ठ माय माऊली मा आणि आदरणीय साहेबांच्या सगळ्याच लाडक्या सर्वप्रथम मी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा आदर करते आणि त्यांचा सन्मान सन्मान करते आज सन्मान करते आज यासाठी की खऱ्या अर्थानं शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आपल्या या तालुक्यातील प्रत्येक माणसाच्या रक्ता रक्तामध्ये भिनलेले आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं जातीवादाला कधीही या तालुक्यामध्ये थारा दिला नाही आणि जातीवादाला थारा दिला नाही म्हणूनच आज, नेते सलक, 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 आज, आज दा, दा आपले नेते आदरणीय मुश्रीफ साहेब सल्ल सल्ल सलग अशा आज आठव्यांदा नवव्यांदा मंत्रीपदाची शपथ घेत असलेले बघायला मिळाले खऱ्या अर्थानं साहेब आज सांगायला खूप आनंद वाटतो की जेव्हा आपण या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करत असताना आपल्या पक्षाची भूमिका आपण बदलली आणि आदरणीय दादांच्या बरोबर जाण्याचा निर्णय आपण आपले आपण सगळे आमदार आणि आपल्या सगळ्या सहकार्याने घेतला आणि तुमच्या बरोबर आम्ही सुद्धा घेतला जेव्हा आम्ही अप, बरोबर आलो आदरणीय दादांच्या बरोबर जाण्याचा निर्णय सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांचा झाला गावातील काही लोकांपासून ते जिल्ह्यातील लोकांनी आमची खिल्ली उडवली आम्ही जेव्हा जेव्हा निदर्शनं करायचो आंदोलन करायचो काहीतरी कार्यक्रम घ्यायचो लोक म्हणायची काय नाही यांचं आता सगळं संपलेलं आहे यांचं भविष्य सगळं आज अंधारात आहे यांचं सगळंच संपलेलं आहे पुढे यांचं काही होऊ शकत नाही आज त्या सगळ्यांच्या नाकावर टिचून आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या या मंत्री पदाचा या निमित्तानं आपण सलग आमदार झालात मंत्री होणार ही सगळ्यांना गॅरंटी होतीच पण खऱ्या अर्थानं आमच्यावर बोलणाऱ्या लोकांना धडकी कधी भरली असेल परवाचा तुमचा फोटो जे आपले सगळे रेषेमध्ये बसले होते आणि माझी मुख्यमंत्र्यांनी आताचे उप उपमुख्यमंत्री सन्मानी एकनाथ शिंदे साहेबांच्या साईटला जेव्हा तुमची खुर्ची होती आणि तुम्ही तिथं बसलेला होता आणि तो फोटो खऱ्या अर्थानं व्हायरल झाला आम्ही सगळ्यांनी स्टेटस ला लावला डीपी ला लावला ला ला फेसबुक ट्विटर सगळीकडे व्हायरल झाला आणि जे जे लोक आमच्यावर बोलत होती त्या लोकांची बत्ती गुण झाली त्यामुळे जास्त काही त्यांना बोलण्यासारखं मला वाटत नाही एखादा माणूस पुढे जात असतो तो यशस्वी होत असतो तो एकटा नसतो त्याला मदत करणारे अनेक हात असतात हे हात म्हणजे तुम्ही सगळे समोर बसलेले माझी ज्येष्ठ लोक असतील माझ्या सगळ्या ज्येष्ठ माय माऊली असतील आमच्या साहेबांच्या सारख्या सगळ्या लाडक्या बहिणी असतील आमचे सारखे सगळे तरुण कार्यकर्ते असतील आम्ही सगळे पदाधिकारी असू साहेबांचं सगळं हे कुटुंब असेल या सगळ्यांचे मदतीचे हात आदरणीय मुश्रीफ साहेबांना मिळाले आज विशेष आभार मी माझ्या सगळ्या माय माऊलींचे व्यक्त करते गर्भामध्ये नऊ महिने आपण गर्भ सांभाळतो नऊ महिन्यानंतर त्यांना जन्माला घालण्याच्या सहन करतो त्या गरबाचा रंग त्या गरबाच्या रक्ताचा रंग लाल असतो तोच आपल्या कुंकुवाचाही रंग लाल असतो आणि खऱ्या अर्थानं लाल रंग हे सृजनतेचं प्रतीक मानलं जातं लाल रंग हे खरेपणाचं प्रतीक मानलं जातं याच लाल रंगाची जादू तुम्ही केलीत या लाल रंगाचं परिवर्तन गुलाबी रंगात केलं आणि हा गुलालाची उधळण खऱ्या अर्थानं तुमच्यामुळं या आमच्या सगळ्या वाघिणीचा वाटा आजच्या या विजयी सभेमध्ये विजयी सभेसाठी आणि विजयी सोहळ्यासाठी आहे यासाठी समोर बसलेल्या सगळ्या माय माऊलींचे मी खरंच मनापासून मनापासून आभार व्यक्त करते साहेब फार वेळ मी घेत नाही पण जेव्हा इलेक्शन सुरू होत व्हायची होती मुंबईमध्ये मी दोन मिनिटांसाठी भेटायला गेले साहेबांना मी एकच म्हणाले की साहेब येणाऱ्या काळात कदाचित जातीवाद झाला तर आपण या निवडणुकीला सामोरं आपल्याला अडचणी येऊ शकतात साहेब तुमचं एक वाक्य माझ्या डोक्यामध्ये बसलेलंय साहेब म्हणाले हे सगळं जरी झालं तर शीतल मी आजपर्यंत केलेल्या कामाची पुण्याई तरी काहीतरी असेल की नाही ही पुण्या येईल फळाला आणि खरंच साहेब परमेश्वरानं ऐकलं आणि आजपर्यंत केलेल्या कामाची फळाला आली आणि आज तुम्ही मंत्री म्हणून त्या पदावर बसलात साहेब तुमच्याकडे हे सगळं जरी असलं तरी माझी एक तक्रार आहे तुम्ही तुमच्या या सभेमध्ये सगळ्यांची नावं घेत असता पक्ष ते आमच्या सारख्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांची सुद्धा पण एक नाव तुमचं विसरलं जातं प्रत्येक भाषणामध्ये त्या नावाची मी आज आठवण करून देऊ इच्छिते जसं तुम्ही साहेब पालकमंत्री पदाची जबाबदारी अनेक वेळेला अतिशय ताकदीनं सांभाळीत त्याच पद्धतीनं तुमच्या बायकोनं सुद्धा घरातील पालकमंत्री पदाची जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळ आज ती घरामध्ये सलग तुम्ही आठ आठ दिवस बाहेर असताना सुद्धा एक घर सांभाळून शकते एका मंत्र्याचं घर एवढ्या तिने सुनातीन सगळे आपले लेख असेल जावई असेल सगळी नातवंड असेल यांना एकत्र बांधून ठेवते आणि म्हणून साहेब तुम्ही आमच्यासाठी बारा महिने चोवीस तास सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून रात्री बारा पर्यंत आमच्या सगळ्यांची कामं करण्यासाठी या माय माऊलीचे मी मनापासून आभार माझ्या सगळ्या माता भगिनींच्या वतीने व्यक्त करते की मॅडम तुमच्यामुळे चाची तुमच्यामुळे आज खऱ्या अर्थाने हा हिरा खऱ्या अर्थानं श्रावण बाळ आमच्या सारख्या सर्वसामान्य माणसांची सेवा करतो आणि म्हणून फार वेळ आपला घेत नाही एवढीच टीप सांगते की आज सत्कार झाला साहेब आमदार झाले मंत्री झाले उद्यापासून साहेब आपल्यासाठी अवेलेबल आहेत सकाळी पाच वाजल्यापासून ज्यांनी मतदान केलं ते पण येतीलच पण ज्यांनी केलं नाही त्यांनी पण यावं कारण आमच्या साहेबांच्या दरबारात काम घेऊन आल्यावर कधी आम्ही बाबा विचारत नाही की तू मतदान केलंच की नाही त्यामुळे शंभर टक्के तुम्ही येऊ शकता आणि विरोधकांना जाता जाता एवढंच सांगते सांगितलेलं नव बाप आहे बेटा बेटा होता धन्यवाद वा है है। है। वाँ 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 वा वा जोरदार टाळे एकदा आणि आपण साहेबांसाठी नेहमीच टाळ्या वाजवतोय आता विनंती करतोय माननीय सारावी चाचींसाठी एकदा आपण टाळ्या वाजवूया कारण त्यांचं काम आपण ऐकलं त्यांच्यामुळे सांगणे शक्य आहे अजून टाळ्या वाजल्या पाहिजे चाचींसाठी वा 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 समनोगत आहे माननीय उत्तम दादा कांबळे सन्माननीय जिल्हाध्यक्ष आरपीआय पी आठवले गट മാനവീയ ഉത്തമ നേതാക്കളെ